सुट्टीवर घरी आलेल्या जवानाची आत्महत्या. सुट्टीवर घरी आलेल्या सीमा सुरक्षा दलाच्या जवानाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना माण तालुक्यातील वरकुटे म्हसवड गावात घडली आहे. गणेश विलास माने वय सव्वीस असे आत्महत्या केलेल्या जवानाचे नाव आहे. मागील काही दिवसापासून तो सुट्टीवर आला होता. याबाबत म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवार दिनांक चार ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता आपल्या राहत्या घरी नवीन रूमच्या लोखंडे अँगलला दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. सध्या तो सेनेमध्ये सेवा बजावत आहे. सध्या तो कलकत्ता येथे कार्यरत होता. तो दोन महिन्यांची सुट्टी घेऊन घरी आला होता. त्याला सुट्टीवर येऊन काही दिवस झाले होते. तो अत्यंत मनमिळाऊ स्वभावाचा होता. गावी सर्वांशी मिळून मिसळून वागणारे व गावातील सांस्कृतिक व सामाजिक क्षेत्रात हिरिरीने सहभागी होणारे व्यक्तिमत्व असल्याने त्यांच्या आकस्मिक निधनाने अनेकांनी हळहळ व्यक्त केली आहे. आत्महत्येचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. जवान गणेश माने यांच्या अंत्यविधीसाठी कोलकात्याहून त्यांचे सहकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याच्या पश्चात आई, वडील, भाऊ, वहिनी, पुतणे, चुलते असा परिवार आहे. संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी त्याच्यावर होती. त्याची घरची परिस्थिती अत्यंत बिकट होती. त्याला म्हसवड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारार्थ दाखल नेण्यात आले होते. वैद्यकीय अधिकारी त्यांनी त्याचे शवविच्छेदन करण्यात आले असल्याचे सांगितले. म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार रुपाली फरतडे तपास करीत आहेत. म्हसवड पोलीस स्टेशनला सचिन महादेव माने वय एकोणतीस राहणार वरकुटे म्हसवड यांच्या खबरीवरून म्हसवड पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक आबासो शिंदे, म्हसवड.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.